एकीकडे भाजपच्या जागा वाटपासंदर्भातल्या हालचाली सुरू झाल्या तर दुसरीकडे महायुतीच्या बैठकीमध्ये घटक पक्ष नाराज असल्याचं कळतंय. सरकारमध्ये घटक पक्षांची कामं मार्गी लागत नसल्यानं नाराजी असल्याचं कळतंय. लोकसभा निवडणुकीमध्ये घटक पक्षांना किती जागा देणार असा प्रश्न घटक पक्षांनी उपस्थित केलेला आहे. सुशांत सावंत आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, एकीकडे जागा वाटपाची जोरदार तयारी, जागा वाटपाचे निकष भाजपकडून ठरवले जात आहेत, पण घटक पक्षांची नाराजी दिसून येते. कोणकोणत्या मुद्द्यांवरती ही नाराजी आहे?
नक्कीच प्रज्ञा, काल महायुतीची बैठक जी आहे ती मुंबईत झाली आणि या बैठकीत घटक पक्षांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. आपण सरकारमध्ये आलो मात्र घटक पक्षांना कुठेतरी विचारात घेतलं जात नाही अशी नाराजी जी आहे ती कालच्या बैठकीत घटक पक्षांनी उपस्थित केलेली आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर काही घटक पक्षांचं असं देखील म्हणणं असे आहे की लोकसभा निवडणुकीसाठी आम्हाला किती जागा सोडणार याची आम्हाला माहिती द्या, कारण आम्ही फक्त घटक पक्ष म्हणूनच मर्यादित आहोत का की लोकसभेसाठी आमचा विचार केला जाईल, अशी नाराजी काही घटक पक्षांनी व्यक्त केली. त्यामुळे आपण जर पाहिलं असेल तर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी एकीकडे महायुतीची बैठक होत असताना घटक पक्षांनी देखील आता आम्हाला लोकसभा निवडणूक लढवायची आहे अशी मागणी केली आणि आम्हाला किती नेमकी जागा महायुती सोडणार आहे, तिन्ही पक्ष आम्हाला नेमक्या किती जागा सोडणार या हे देखील लवकर सांगावं असं देखील घटक पक्षाचं म्हणणं आहे. प्रज्ञा.
सुशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या अपडेटसाठी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.